वाठार तर्फ वडगाव ग्रामस्थांची जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळानं बळकावल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. त्यांनी आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाला यश आलं. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. त्यामध्ये काही वादही झाले, पण जनभावना आणि लोकप्रतिनिधींचा आदर राखत संस्थेच्या वतीनं ही जमीन परत देण्याची तयारी दर्शवण्यात आली. त्यामुळे ग्रामस्थांच्या एकजुटीला आणि आंदोलनाला यश आलं. हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगावमधील गट नंबर 113 ब मध्ये 10 एकर गायरान जमीन आहे. त्यापैकी 7.5 एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा निर्णय होता. या विरोधात वाठार तर्फ वडगावचे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्हा प्रशासन आणि बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाचे विजयसिंह आणि विकास माने यांचा निषेध नोंदवला होता. शिवाय जिल्हाधिकाऱ्यांच्या त्या निर्णयाविरोधात ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाची दखल जिल्हाधिकाऱ्यांना घ्यावी लागली. सोमवारी सायंकाळी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव आवळे, रविकिरण इंगवले यांची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात बैठक झाली. सुरुवातीपासूनच ग्रामस्थ आक्रमक होते. वाठार तर्फ वडगावचे सरपंच सचिन कांबळे, संदीप दबडे यांनी तलाठी, सर्कल आणि तहसीलदार यांनी चुकीच्या पद्धतीनं सातबारा पत्रकावर आणि डायऱ्यांवर फेरफार नोंदी केल्याचं जाहीर केलं. ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय संस्थेच्या नावे भाडेकरार केला, त्यातही जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करून खोटी कागदपत्र सादर केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. ग्रामस्थांच्या हक्काची जमीन परत घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा सज्जड इशारा ग्रामस्थांनी दिला. दरम्यान आमदार अशोकराव माने आणि माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यात वादाची ठिणगी पडली. त्यामुळे प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं.
होय होय, इकडे लक्ष द्या. आता कलेक्टर साहेबांनी ज्या उद्देशानं
या बैठकीला ग्रामस्थांची संख्या जवळपास हजाराच्या घरात होती. त्यामुळे प्रशासन, लोकप्रतिनिधींवर देखील दबाव निर्माण झाला. खासदार धैर्यशील माने यांनीही लोकभावना तीव्र असल्यानं समन्वयातून तोडगा काढावा, त्यासाठी संस्थेनं ही जागा गावाला परत करावी असं आवाहन केलं. अखेर लोकभावना आणि लोकप्रतिनिधींचा आदर करत ती जागा परत देण्यास संस्थेचे चेअरमन विकासराव माने यांनी मान्यता दर्शवली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुढील प्रक्रिया राबवून ती जमीन गावाच्या नावावर केली जाईल असं स्पष्ट केलं. गावची जागा परत मिळावी यासाठी उभ्या केलेल्या लढ्याला यश आल्यानं ग्रामस्थांनी जल्लोष केला.